प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महागाई भत्ता DA पाठोपाठ महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा हा भत्ता पण वाढला, हजारो कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र राज्य शासनाने नुकत्याच काही दिवसांपूर्वी महागाई भत्ता वाढीची भेट दिली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%वरून 53% करण्यात आला असून ही वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आली आहे. दुसरीकडे आता राज्यातील काही कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठा भत्ता लागू करण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच सुधारित करण्यात आला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना देखील आता 53% दराने महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू झाली असून यामुळे राज्यातील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आधी राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र सरकारने आता यामध्ये 3 टक्क्यांची वाढ केली आहे, म्हणजेच महागाई भत्ता 53% झाला आहे. दुसरीकडे आता महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांसाठी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय. या अंतर्गत या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजी याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयात असे नमूद करण्यात आले आहे की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता वाहतूक भत्ता लागू राहणार आहे. महत्त्वाची बाब अशी की यासाठी निधीची उपलब्धता देखील करून देण्यात आली आहे. दरम्यान राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा 06 जिल्हा समन्वयक, 52 विशेष तज्ज्ञ, समावेशित शिक्षक व 158 विशेष शिक्षक असे एकूण 216 कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. खरे तर हा निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 20 एप्रिल 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. अर्थात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यास 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार आता ऑगस्ट 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीमधील वाहतूक भत्ता अदा करण्याकामी एकूण 44,03,700 रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यतासुद्धा देण्यात आली आहे. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.